हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? मी रोहिणी स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आज आहे शनिवार आणि थंबनेल तर तुम्ही पाहिलंच असेल, त्याच्यामुळे आज दुपारून जायचं आहे मंगळागौरच्या कार्यक्रमाला. आणि मंगळागौरच्या कार्यक्रमाला जाण्यासाठी ना मी खूप जास्त एक्सायटेड आहे, कारण मी ना म्हणजे असं फेस टू फेस ते कधी पाहिलं नाही, यूट्यूबला वगैरे असं कधीतरी पाहिलं होतं, पण असं समोर वगैरे या गोष्टी कधी पाहिल्या नव्हत्या. आणि सार्वजनिक कार्यक्रम आहे तो, त्याच्यामुळे दुपारून आम्हाला तिकडे जायचं आहे आणि 3 ते 8 वाजेपर्यंतचा काहीतरी टायमिंग आहे तो, सो तिकडे जायचं आहे. आणि आता मी बाकीचं सगळं आवरून घेतलेलं आहे माझं. तर आरूला ना पहिले आजींकडे सोडून आली होती आणि मग मी भांडे आवरून घेतले होते. तर आता आला होता तो चप्पल घेण्यासाठी, तर त्याला ना JCBचा आवाज येत होता आणि म्हणून त्याचं चालू होतं आजींच्या मागे का मला ते बघायला घेऊन चल आणि त्याच्यात बसा असं, म्हणून त्याला चप्पल घेण्यासाठी आले होते आणि गेले आता दोघं जण. तर मागच्या वेळेस बघा मी आसनसाठी कापड आणला होता, तर तो आहे ना थोडा पातळ होता म्हणून त्याला आहे ना मी लेस पण आणली होती आणि खालून मला त्याला ना अस्तर पण लावायचं आहे. सो आता ते काम करून घेते म्हटलं आरू नाही तोपर्यंत. आणि चला बाकीचं काय काय होतं ते पण तुमच्यासोबत शेअर करते. सगळे आसनची कापडं घेतली आणि अस्तरचं पण घेतलंय. तर हे बघा मागच्या वेळेस ना मी हे आसन आणले होते आणि तुम्हाला दाखवलं होतं मी, जवळजवळ 1 मीटरच्या जास्त कापड होता हा. त्या दिवशीच ना मी तो असं दोन याच्याने कट करून घेतला होता आणि हा एक अखंड ठेवलाय आणि याच्यातला एक कट केलेला भाग मी तिकडं ठेवलेला आहे पाटावर. आणि आता याला आहे ना अस्तर लावून घेते. तर याला लावण्यासाठी ना मी लेस पण आणली होती आणि हे ना दोन प्रकारचे लेस आणले आहे मी. ही एक थोडी सिंपल आहे आणि ही एक थोडी अशी चमकीची आहे. तर आता यांना लेस लावून घेते आणि हा मी जो अस्तर काढलेला आहे तर याला ना पहिले अस्तर कट करून घेते याच्या मापाने. तर आता ना हे बघा जो मेन कापड आहे त्याला ना मी अस्तरवर ठेवून सेम पद्धतीने कापून घेतलाय. त्यानंतर आहे ना मी शिलाई मारताना आहे ना आता हे दोघं जे कापड आहे ते उलटे करेल, हे अशा पद्धतीने उलटे करेल आणि याला आहे ना अशा पद्धतीने चौकोनी पूर्ण शिलाई मारून घेईल, पूर्ण चौकोनी शिलाई मारून घेईल आणि इथे थोडीशी जागा राहू देईल आणि जो आतला कापड आहे तो सरळ करून घेईल, म्हणजे जेणेकरून काय होईल ना जी शिलाई म्हणजे जी शिलाई असते ना ती दिसणार नाही, ती आतल्या साईडने चालली जाईल म्हणून. आणि पुढचं कसं काय करायचं ते तर मी तुम्हाला सांगते. आता हे बघा मी या पद्धतीने याला चौकोनी शिलाई मारून घेतली आणि इथे ना थोडीशी जागा ठेवली. आता हा जो आतला कापड आहे तो बाहेर काढून घेते.
हे बघा, हे अशा पद्धतीने मी बनवून घेतलं आहे. म्हणजे ही शिलाई जी आहे ती बघा ती आतल्या साईडने गेली आणि इकडनं पण प्लेन वाटतंय. आणि हे बघा छान वाटतंय, अशी शिलाई दिसत नाही बघा. तर आता आहे ना मी इथे सेम हा जो आता बाहेर थोडा कापड दिसतो याला आतमध्ये असा फोल्ड करते अशा पद्धतीने. आता ना मी याला अशा पद्धतीने ना आतल्या साईडमध्ये फोल्ड केलं आहे आणि इथे ना मी पिवळा दोरा लावलेला आहे, म्हणजे या लेसला मॅच होणारा. आणि याच्याने ना दाब क्लिप पण देणं होऊन जाईल आणि लेस पण लावणं होऊन जाईल. सो आता इथे याला ठेवते आणि याच्यावर शिलाई मारून घेते. मला आहे ना थोडी लेस अपूर्ण पडली आणि हे बघा अशा पद्धतीने लावून घेतली मी पूर्ण. हे बघा अशा पद्धतीने थोडीशी अपूर्ण पडली तरी त्यांनी ना 1 मीटरला थोडीशी वाढवून दिलेली होती, पण मग तरी थोडी अपूर्ण पडली. हे बघा किती छान लागली, एकदम मस्त वाटतंय, असं रेडीमेड आणल्यासारखंच वाटतंय ते. आणि हे बघ किती बारीक असं हे झालेलं आहे, म्हणजे आतून असं गेलेलं आहे ना ती शिलाई, त्याच्यामुळे ते काही वाटत नाही आणि दिसायलाही छान वाटतंय. बघा छान लागली. आता बघते संध्याकाळी जर जाणं झालं तर लेस घेऊन येईल, नाहीतर मग उद्याच होईल आता. तसं आहे ना दुसरी लेस होती माझ्याकडे, पण मग ती ना थोडी वेगळी आहे, तुम्हाला दाखवते बघा मी. तर ही बघा ही दुसरी लेस आहे माझ्याकडे, एक आणली होती मी, म्हटलं 2 आसन बनवायचे, एक हे आणि एक टाकलेलं आहे. तर आता हे ठेवते. तर एकाला ही लावते म्हटलं आणि दुसऱ्याला ही लावते, पण मग आता यालाच अपूर्ण पडली आणि लावायचं म्हटल्यावर ते खूप मिसमॅच थोडं होतं आहे, पण मग मला ते नाही आवडत आहे म्हणून म्हटलं आता याचंच सेपरेट आहे ना अर्धा मीटर वगैरे लागेल याला, सो ती घेऊन येईल. आणि याची पण थोडी वाढवाच आणेल आता, कारण ही अपूर्ण पडली म्हटल्यावर. आणि आता आहे ना वाजलेले आहेत 3, तर आम्हाला तिकडे ना 3:30-4लाच जायचं होतं. तर आता आहे ना माझ्यासाठी दूध घेते, फ्रेश वगैरे होते, तयारी करते आणि त्यानंतर आहे ना आरूला पण घेऊन येते, कारण त्याच्या तयारीमध्ये मला जवळजवळ अर्धा एक तास कसंही आरामात निघतो डायरेक्ट, कारण लई पळवतो तुम्हाला. आणि तुम्ही ना माझ्या हातात पॉवर बँक बघत असाल, कारण मी ना मोबाईल चार्जिंगला लावला आहे आणि इकडे हे घेऊन फिरते. तर सकाळी ना 10:30-11पासून लाईट गेलेली जवळजवळ आणि अजून आलेली नाही, बहुतेक आज शनिवार असल्यामुळे की काय माहिती नाही. आणि बाहेर पण आहे ना बारीक बारीक पाऊस सुरू झाला होता, मगाशीच थोडा पाऊस सुरू झाला होता, पण आता परत बंद झालेला वाटतोय. आता आमच्या वेळेस यायला नको एवढीच प्रार्थना करते, नाहीतर काय होतं ना, आम्ही निघायला लागलो ना की बरोबर कुठेही पाऊस सुरू होतो. आणि चला आता दूध वगैरे घेते, त्यानंतर तयारी करून घेते माझी आणि मग आरूला घेऊन येते. आता वर गेला होता. अरे वा, जेसीबीत पण बसला होता का?
आणि जेसीबीत कुठं बसला?
अगं बाई,
आज लय वेळ जेसीबीत बसला बाई.
हो का?
मी वाटलं वाटलं जसं मागे आपण एकट्याला ठेवून येता ना.
हा. आणि आता आहे ना मी आरूला घेऊन आले आणि काय काय माहिती म्हटलं पहिले याला घेऊन येते आणि थोडं काहीशी डाऊट्स पण होते आणि बरोबर तसंच झालं. आरूच्या आजींचं थोडं नाही हा नाही होतोय, कारण त्यांना बाहेर कुठेतरी जायचं आहे. लायन आहे, लायन डॉग आहे, त्याच्यामुळे ना त्यांचं नाही हो नाही हो चालू आहे. ते म्हटलं की तुम्ही तयारी करा तोपर्यंत मी तुम्हाला कळवते. सो आता पहिले माझी तयारी करते आणि मग याची करते. तर आज आहे डे 2 आणि मंगळागौरचा जो व्हिडिओ आहे तो खूप जास्त मोठा झाला होता, त्याच्यामुळे मी त्याला सेपरेट हे केला आणि तो मी अपलोड केलेला आहे काल. तर कालचा जो तुम्ही ब्लॉग पाहिला म्हणजे तुम्ही आतापर्यंत जे कंटिन्यू करत आला तर त्या ब्लॉगशी ना मी आज रविवारचा ब्लॉग जो आहे तो कनेक्ट करते, कारण मंगळागौरीचा जो व्हिडिओ आहे तो खूप जास्त मोठा झाला होता म्हणून. आणि आज आहे डे 2. इकडे आरू आणि त्याचे पप्पा बसले, तिकडे मी चहा ठेवलेला आहे. आम्हाला आरूचे कानातले जे आहेत ते चेंज करण्यासाठी जायचं आहे, कारण ते ना तुम्हाला बघा मी मागच्या वेळेस पण दाखवलं होतं, सारखं ते झोपताना वगैरे उशीमध्ये अडकायचं त्याचं. तर आता म्हटलं ते चेंज करून घ्यावं, कारण परत एकदा ते तसंच व्हायला लागलं, म्हणून म्हटलं आता चेंज करून घ्यावं आणि दुसरे असे फुली टाईप टाकावं, ते पण करायचं आहे. आणि त्याला सँडलसुद्धा घ्यायची, कारण त्याची सँडल जवळजवळ तुटण्यातच आली, त्याच्यामुळे ती घेऊ म्हटलं. आणि अजून बऱ्याचशा काही गोष्टी आहेत, सो चला ते पण तुमच्यासोबत शेअर करेल. आणि आता चहा वगैरे घेतो, तयारी करतो, त्यानंतर निघू. आणि बाहेर आहे ना पावसाचं पण वातावरण खूप जास्त झालं. आणि आता ना सगळ्यांची तयारी वगैरे झाली आणि चला आता निघूयात. वाजलेले आहेत 6, शार्प 6 वाजले. चला बाहेर तर पावसाचं वातावरण दिसतंय थोडं. काय काय आरू पहिले गाडीवर घेऊन बसतो, कोणी येऊ नको येऊ बाहेर. काय हो का, बाहेर आहे ना पूर्ण पावसाचं वातावरण झालंय, पण आता बघू आला तर नाही पाऊस.
बघा.
इथं टाइमपास करण्यापेक्षा नाही तर. बरी तू पॅटर्न दाखव जरा पटकन.
यातली देऊ साईज तुमची काढून?
नाही, सेम देणार ते.
हा, सेम येणार.
काय झालं, मोठे होत आहे ते?
ते बरोबर दिसते.
मी तेच म्हटले बरोबर वाटतंय ते, कारण दुसरे जर हे जर घेतले ना मोठे होतील आणि हे आता तो मोठा होतो त्याच्यामुळे हे बेटर वाटतंय.
मग हा घेऊ, हा वाला घेऊ.
थांब ना, अजून आहेत का डार्कमध्ये असतील तर? आणि हे ब्लॅकमध्ये,
किंवा मग याच्यामधलं बघतो का?
ब्लॅकमध्ये पण आहे कुठे?
हे पण बरं वाटलं का मला बघतो का?
ते थोडं मुलीसारखं वाटतं आणि एकदम छोटं आहे जास्तच. हे कसं परफेक्ट वाटत होतं.
आरू.
हा, यहाँ पे आले थे. किती दिवस झाले?
आरू.
पुरे चिपक गए यार.
वजन केल्यावरच कळेल मला.
कशी आहे तुला?
फिरकीवाले ते हे घ्यायचे का?
हेच आहे त्याला सेम.
त्याच्याने काय होणार फिरकी?
कानात टाकून बघायचं नसतं का नाही?
पहिले ते काढावं लागेल ना. काढून घ्या, काढून घ्या. तुला काय लागत नाही झोपताना. काढून घ्या, काढून घ्या. इकडे दाखवा आता.
पकडू का?
हे काढ. काढ. हळू हा. छान बाळ आहे.
आरू, कसं दिसतंय? वा, थांब थांब थांब, नको. छान दिसतंय का?
हे टाकून घेऊ. छान छोटेसे.
दाखव.
हे चांगले दिसते.
ही छान वाटते, ही छान वाटते.
आरू, दाखव.
याच्यामध्ये कसं अडकणार नाही काय.
अगं वाव.
ठीक आहे, हीच हे चांगलं वाटतं का अजून?
हो ना.
ते तरी एक वेळ त्याच्यात धाग्यावर
उतर उतर.
खूप जास्त छोटे वाट. आरू, इकडे पा.
याच्यामध्ये टॉयलेट पिचरी याच्यामध्ये दात्री आहे ना.
याच्यामध्ये का? हा, तेच तेच, हा तेच.
थांब, इकडे पा, मी लावून देईल तुला टिक्की. इकडे पा.
हे बघ.
बघ.
तर 820 झाले की 800 म्हणजे.
नाही ना, 77 10 नाही केलंय ना, मग तेवढे पूर्ण घ्या ना.
हा.
घे ना.
हे हे.
माझा पनीर रोल आणि इकडे अमोलरावांनी मागवलेला आहे कुठला? Chicken roll. Chicken roll घे ना. पकड व्यवस्थित, व्यवस्थित पकड. हा, व्हेरी गुड. थोडं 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 गरम.
गरम लागलं त्याला. तर घरी आलो आणि त्यानंतर जेवण वगैरे करून घेतली आणि आरूसाठी ना आम्ही ही सँडल आणली, छान आहे. आरूच्या पप्पांना ना ब्रँडेड वस्तू आवडतात, पण मग आम्हाला काही भेटली नाही म्हणून सध्यासाठी हीच घेतली. कारण त्याची जी अगोदरची चप्पल होती ती ना बाकी व्यवस्थित आहे, फक्त इथे थोडी इथूनच गेली ती डायरेक्ट, जे लावण्याचं असताना तिथूनच तुटली, त्याच्यामुळे ही इमिडिएट आणावी लागली त्याच्यासाठी. आणि कानातले तुम्ही तर पाहिलेच. आरूच्या पप्पांना आहे ना ते डिझाईन खूप आवडल्या आणि त्यांना आहे ना खूप हौस होती की आरूला पण असेच घालायचे असं डायमंडचे, त्याच्यामुळे ते टाकून घेतले आणि बरं झालं ते टाकलं, कारण जे अगोदरचे होते ना खूप जास्त झोपताना वगैरे अडकायचे किंवा ड्रेस घालताना काढताना इतका प्रॉब्लेम व्हायचा ना, खूप जास्त अडकायचं ते. त्याच्यामुळे आता ते आणि डायरेक्ट आहे ना अशी फिरकी मागून त्याला, त्याच्यामुळे ते अडकणार नाही काय नाही. आणि बराचसा गॅप आहे, त्याच्यामुळे कान तिथे इन्फेक्शन होण्याचे पण काही चान्सेस नाही, बऱ्यापैकी गॅप आहे. आणि आज आहे ना मला खूप जास्त दमल्यासारखं वाटतंय आणि झोप पण खूप जास्त येते, त्याच्यामुळे डोळे पण खूप जास्त लाल झाले. आणि चला आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते, भेटूया असेच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care and bye bye.